वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराच्या प्रचारार्थ सुजात आंबेडकर यांची भोकर येथे प्रचंड जाहीर सभा. वंचित बहुजन आघाडी भोकर नगर परिषदेतील वंचित बहुजन आघाडीच्या अधिकृत उमेदवाराच्या प्रचारार्थ युवकाचे आयकॉन वंचित बहुजन आघाडीचे स्टार प्रचारक सुजात आंबेडकर यांची प्रचंड जाहीर सभा दिनांक सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस गुरुवारी दुपारी दोन वाजता आयोजित केली आहे. सभेचे ठिकाण शहीद प्रफुल्लनगर, मुदखेड रोड, भोकर हे असून सभेत शहरातील सर्व मतदार बंधू भगिनींनी उपस्थित राहावे असे आवाहन वंचित बहुजन आघाडीचे तालुकाध्यक्ष दिलीपराव यांनी केले. भोकर वंचित बहुजन आघाडीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार मोहम्मद अफसर, मोहम्मद नवाज, संध्या प्रकाश सोनकांबळे, मोहम्मद इलियास, अब्दुल वहीद व इतर उमेदवाराच्या प्रचारार्थ सुजात आंबेडकर यांची प्रचंड जाहीर सभा आयोजित करण्यात आली असून त्यांच्या समवेत राज्याचे उपाध्यक्ष फारुख अहमद, राज्य समन्वयक ॲडव्होकेट अविनाश भोसीकर, नांदेड दक्षिणचे जिल्हाध्यक्ष शिवा रणगले, नांदेड जिल्हा उत्तरचे माजी जिल्हाध्यक्ष प्रशांत इंगोले, नांदेड जिल्हा दक्षिणचे महासचिव श्याम कांबळे उपस्थित राहणार असून सभेत सर्वांनी वेळेवर उपस्थित राहण्याचे आवाहन वंचित बहुजन आघाडी भोकरच्या वतीने करण्यात आले आहे.